नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय हा प्रत्येक भक्तासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपणास माहीतच असेल, Sanatan Satya चॅनल व्ह्यूज मिळवण्यासाठी व्हिडिओ नाही बनवत, लोकांच्या कल्याणासाठी व्हिडिओ बनवत असतो मी. आजचा विषय असा आहे की भक्ती करत असताना, साधना करत असताना नक्की अडथळे काय येतात, जी माया आहे ही भक्ती आहे भक्ताला कसं भरकटवत असते, या संदर्भात आज आपण चर्चा करूया. खरं पाहिलं तर भक्तांचे अनेक प्रकार आहेत, हौसे, नवसे, गौसे असे अनेक प्रकार आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीनं ईश्वराची भक्ती करतच असतो. कोणी जप करतो, कोणी तप करतो, कोणी ध्यान करतो, कोणी व्रत वैकल्य करतो. म्हणजे त्या व्यक्तीला ज्या ज्या पद्धती माहीत असतील त्या त्या पद्धतीनं भक्ती करत असतो. भक्ती करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये भक्तीला अक्षरशः पूर येतो. म्हणजे आपण मन लावून भक्ती करत असतो, वेळच्या वेळेला साधण्याला बसत असतो, जपाला बसत असतो आणि आपलं अगदी चांगलं चाललेलं असतं. एवढंच काय की आपण सर्वात मोठे भक्त आहोत या भ्रमात देखील आपण जातो, इतकी भक्ती आपण रोज करत असतो. पण ही जी माया आहे, ही माया आपल्याला यामध्ये कसं भुलवते ते सांगतो. जप, तप, ध्यान धारणा, व्रत, उपवास हे सर्व व्यवस्थित चाललं असताना एक दिवस अचानकच मन लागायचं बंद होतं. देवघरामध्ये देवासमोर जाऊ वाटत नाही. रोज इतकं चांगलं चाललेलं, इतकी चांगली भक्ती चाललेली, अचानक मन लागत नाही. तर काही लोकांना देवावरती प्रचंड राग यायला सुरुवात होते. काही लोकांना देवाविषयी शिव्याशाप किंवा अश्लील विचार देखील मनामध्ये यायला सुरुवात होते. आता प्रश्न असा आहे की 10 वर्ष, 5 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष भक्ती करणारे लोक यांनाही अचानक असं का होतं? किंवा अचानक असं होतं की आपण देवाला एखादं सांगितलेलं काम अनेक वेळेला पूर्ण होत असतं आणि ज्यावेळेला देव किंवा गुरु आपली सर्व कामं करतात त्यावेळेला ते सर्वात चांगले असतात आणि त्यांच्यावरती श्रद्धा आणि विश्वास देखील आपला भरपूर असतो आणि आपण भक्ती करत असतो. परंतु अचानक एखादं महत्त्वाचं काम होत नाही, कधी कधी कर्ज वाढत जातं, इतकी भक्ती करून देखील कर्ज फेटत नाही. कधी कधी असाध्य आजार होतात, अशा अनेक गोष्टी होतात आणि आपण देवाकडं लक्ष देणं बंद करतो. तर अनेक वेळेला भक्ती करत असताना आपण सात्विक पद्धतीनं राहत असतो, मांसाहार करत नाही, परस्त्री किंवा परपुरुष गमन करत नाही, मुक्या प्राण्यांची सेवा करत असतो. प्रत्येक गोष्ट अगदी आपण सेवाभावानं करत असतो आणि अचानकच वाटतं काय करायचंय, एवढं करून देखील आपल्या जीवनात काय मिळालं, मग देवच नाही, देवच नाही. अशा अवस्थेत देखील आपली भक्ती भरकटत असते. आमच्या गुरूंचे एक गुरुबंधू होते, त्यांच्या बाबतीत घडलेलं असं उदाहरण होतं की त्यांचा एक शिष्य होता आणि तो शिष्य अतिशय एकनिष्ठ असा शिष्य होता. सर्वस्वी आपलं गुरूंना अर्पण केलेलं होतं त्यानं. आता ज्यावेळेला आपल्यावरती काही बीतत नाही, आपल्यावरती एखादं संकट येत नाही, तोपर्यंत आपल्याला सर्व तत्वज्ञान योग्य वाटत असतं. गुरु त्याला रोज शिकवायचे, अरे ही माया आहे, हे सर्व मिथ्या आहे, नातेसंबंध देखील मिथ्या आहेत, यात काही रहस्य नाही, ईश्वरच आपला आहे. आणि हे त्याला खूप चांगल्या अर्थानं रोज पटायचं. तो देखील इतरांना उपदेश करायचा की मायेमध्ये अडकू नका, माया मोह आहे, ज्यांनी जन्म घेतलाय त्यांना मृत्यूला सामोरं जावंच लागणार आहे. परंतु अचानक त्या शिष्याचा मुलगा एक दिवस ॲक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी होतो, मृत्यू होतो त्याचा. हे झाल्याबरोबर त्या शिष्याचं सर्व तत्वज्ञान एका बाजूला राहतं आणि तो म्हणतो, आमच्या गुरुने हे असं केलंच कसं काय, त्यांनी हा ॲक्सिडेंट घडवलाच कसा, ते थांबवू शकले असते. त्यानं गुरूंना देखील सोडून दिलं, पुन्हा मांसाहार करायला लागला, दारू प्यायला लागला आणि त्यातच त्याचा एक दिवस अंत झाला. म्हणजे ही माया जी आहे ही जो तुमचा विश्वास निर्माण झालेला आहे त्या विश्वासाला तोडत असते. गुरूंच्या बाबतीत देखील असंच होतं. आपला भक्तीचा पूर येतो, गुरु आपल्याला परब्रह्म वाटायला सुरुवात होते, या गुरूंसारखा या जगात दुसरा कोणी नाही असं वाटायला चालू होतं आणि अचानक गुरूंच्या विषयी नाराजी मनामध्ये निर्माण होते. का होते काय माहित नाही. आणि मग गुरूंच्या वरचा देखील विश्वास उडतो, मग चला आता दुसरे गुरु करू, दुसऱ्या गुरूंच्या इथे असंच होतं, हे असंच चालू राहतं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये भक्तीपासून आपण भरकटत असतो आणि याला अनेक कारणं जरी असले तर त्यातील एक महत्त्वाचं कारण असं आहे की जी ईश्वराची माया आहे, ही माया मायापतीला म्हणजे ईश्वरापर्यंत त्याला पोहोचून देत नाही त्या भक्ताला. अगोदर त्या भक्ताला कठीणात कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागतं. सर्व समस्या झेलून देखील त्याला ईश्वरावरती, गुरुवरती विश्वास ठेवावा लागतो. कणभर देखील विश्वास ढळला नाही तर काही कालांतरानं माया देखील माघारी निघून जाते आणि त्या भक्ताचं ईश्वराशी मिलन घडतं. परंतु हा काळ इतका डेंजर असतो की प्रत्येक भक्ताला आपल्या जीवनामध्ये जसं की तुम्ही ईश्वरापर्यंत पोहोचतायच, जशी तुमची भक्तीची अवस्था उन्नत होत आहे, माया लगेच येऊन तिथे टपकते, लगेच त्या भक्ताला तिथून दूर करत असते. आणि यामध्ये तुम्ही, आम्ही, अवतारी पुरुष किंवा अनेक मोठमोठे भक्त देखील या मायेच्या मोहात फसलेले आहेत आणि भक्तीपासून दूर झालेले आहेत. म्हणजे एकंदरच विचार करायचा म्हटलं तर आपण इथून मायेच्यामुळं भक्तीपासून भटकत असतो. आता अनेक जणांचा प्रश्न असेल, ठीक आहे, हे तर आम्हाला कळालं की माया भटकवते, पण त्यापासून वाचायचं कसं? यापासून वाचण्याचे दोन उपाय आहेत. यातला पहिला उपाय आहे तुमचे गुरु. तुमचे गुरुच आहेत जे तुम्हाला मायेपासून वाचवतील, तुमच्यामध्ये असे काही विचार प्रकट करतील की कोणत्याही कठीणात कठीण प्रसंगाला देखील तुम्ही सामोरं जाल, परंतु आपल्या ईश्वरावरचं प्रेम तुमचं कधीही कमी होणार नाही, तीळ मात्र कमी होणार नाही. हे गुरूंचंच जास्त करून काम असतं, परंतु यासाठी देखील तुम्हाला गुरूंच्या सान्निध्यात राहावं लागतं. अनेक वेळेला मी जे बोलतोय ते खऱ्या गुरूंच्या विषयी बोलतोय, नाहीतर असे अनेक गुरु आहेत जे स्वतःच मायेमध्ये फसले, ते तुम्हाला काय बाहेर काढणार आहेत. त्यामुळे गुरूंचा देखील यामध्ये महत्त्वाचा रोल असतो. दुसरा विषय, तुमचा देखील महत्त्वाचा रोल असतो की जे तत्वज्ञान, जे विचार तुम्ही तुमच्या हृदयामध्ये कोरलेले आहेत, मेंदूमध्ये फिट्ट केलेले आहेत, त्याच्यावरती तुम्हाला टिकून राहावं लागेल. एक तर अनेक वेळा असं होतं की <clears throat> खऱ्या अर्थानं आपण अनेक वेळा भक्त नसतोच, काहीतरी इच्छा घेऊन गेलेलो असतो, इच्छा पूर्ण नाही झाली की आपली भक्ती रसातळाला जात असते. म्हणजे गुरूंचा एक रोल असतो की गुरूंनी आपल्या शिष्यामध्ये अशी काही शक्ती निर्माण करायची असते विचारानं की कशीही परिस्थिती झाली तरी तो शिष्य सदैव जागरूक राहील आणि भक्तीपासून दूर जाणार नाही. दुसरा उपाय असतो तो म्हणजे मायापती, जो मायेचा देखील पती आहे, जो ईश्वर, त्याला पूर्णपणे शरण जा, पूर्णपणे, खोटं खोटं नाही बोलायचं म्हणून नाही, पूर्ण शरण जा. त्याला हात जोडून सांगा, मी तर एक दीनहीन पामर व्यक्ती आहे, मनुष्य आहे, तू ईश्वर आहेस, विकार माझ्या मनामध्ये येतील जातील, परंतु यापासून तुम्हाला वाचवलं पाहिजेस, मी तुझं बाळ आहे आणि या बाळाला तू भरकटून नाही दिलं पाहिजेस. ही मनापासून प्रार्थना आणि मनापासून ईश्वराच्या चरणी जर समर्पण झालं तरी देखील माया तुम्हाला भटकू देणार नाही, भरकटू देणार नाही, भक्तीपासून दूर नाही करणार. म्हणजे या मायेपासून वाचणे तुमच्याजवळ दोन उपाय आहेत. एक तर ईश्वराशी पूर्ण समर्पित व्हा, नाहीतर आपल्या गुरूंशी समर्पित व्हा, तेही खऱ्या गुरूंच्या चरणी समर्पित व्हा, ते तुम्हाला भटकून देणार नाहीत. मी नेहमी म्हणतो की गुरु म्हणजे व्यक्ती नाही, गुरु म्हणजे विचार. काही चमत्कार दाखवला म्हणून ते गुरु नाही झाले, एखादा दुसरा तुमचा प्रॉब्लेम सोडवला म्हणून तुम्ही ते गुरु नाही झाले. जो गुरु आपल्या शिष्याच्या मनामधील विचारामधील सर्व दोष काढून टाकतो, विचारामध्ये परिवर्तन करतो, दृष्टी बदलतो, तोच गुरु. त्यामुळं या दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मायेमध्ये अडकू देणार नाहीत. अन्यथा 80-80 वर्ष भक्ती करणारे लोक देखील या मायेला बळी पडलेले आहेत. त्यामुळे आपण सावध राहूनच गुरूंच्या चरणी समर्पित व्हा, गुरूंच्या विचाराशी आपले विचार जोडा, गुरूंशी आपलं कनेक्शन जोडा, मग तुम्हाला ही माया भटकूच देणार नाही. सदैव तुम्हाला गुरूंचे विचार आठवत जातील. आणि मी शेवट एकच सांगेन, तुम्ही कितीही पैसा कमवला, कितीही संसार केला, कितीही मोठं नाव कमवलं, काहीही केलं तरी आपल्याला एक दिवस हे सर्व सोडून जायचं आहे. आज तर मृत्यू इतका सोपा झालाय की कोणालाही कधीही कुठेही मृत्यू येतोय. कदाचित आपलाही त्यात नंबर असेल, कदाचित उद्या दिवस आपण पाहणार देखील नाही. त्यामुळं भक्तीमध्ये लीन तर झालं पाहिजे. काही मिळवण्यासाठी नका भक्ती करू, कारण कितीही मोठा भक्त असला तर त्याच्या पूर्वकर्मानुसार त्या जीवनात काही प्रॉब्लेम येतील, काही सुख येतील, काही दुःख येतील, हे तर चालतच राहणार आहे आणि हे काही बरोबर घेऊन जाता येणार नाही. यासाठी आपल्याला गुरूंच्या चरणी किंवा ईश्वराच्या चरणी समर्पित व्हायला लागतं. आता अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे दर महिन्याला आपलं ध्यानधारणा योग शिबिर असतं आणि हे फेब्रुवारी 2025 रोजीचं ध्यानधारणा योग शिबिर आपलं जवळजवळ 90% फिक्स आहे. 16 फेब्रुवारीला 16/2/2025 रोजी आहे. ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे ते खालील फोन नंबरवरती संपर्क साधू शकतात. तसेच अध्यात्मातली काही शंका असतील, अडीअडचणी असतील, संचार मोकळा होणं, संचार नाव सांगत नाही, गुरुमंत्र, गेनमाळ किंवा अनेक अडीअडचणी, अनेक त्रासाचे काही विषय असतील तर खालील फोनवरती आपण संपर्क करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.